नमस्कार, मी अविराज अनिल आडाखे, श्री शिवाजी महाविद्यालय अकोलाचा विद्यार्थी. जेव्हा नवीनच मी वक्तृत्वाच्या दुनियेत पहिलं पाऊल टाकलं तेव्हा जीव धडधडणे, श्वास थांबणे आणि शब्द अडखळणे असे प्रकार माझ्याशी घडले आणि त्याच्यावर कुठेतरी इम्प्रूव्हमेंट यावं म्हणून मी माझ्या महाविद्यालयाच्या शिक्षकांशी चर्चा केली आणि त्यांनी मला जे नाव सुचवलं ते म्हणजे विशाल नंदागवळी सर, जे प्रबोधन चळवळीकडे एक पाऊल टाकण्यासाठी आपली सार्थक वक्तृत्व अकॅडमी भाषणकला प्रशिक्षण केंद्र चालवतात. आणि जेव्हा मी तिथं ॲडमिशन घेतली तेव्हा माझ्यातली जी इम्प्रूव्हमेंट होती ती एक वेगळ्याच लेवलची होती. म्हणजे सूत्रसंचालनापासून तर कविता कशी रचायची यापर्यंत सुद्धा सरांनी आम्हाला शिकवलं आणि माझी जी भीती आणि पाय थरथरणे, हृदय धडधडणे असे जे प्रकार होते ते संपूर्णपणे बंद झाले. आणि आज कितीही लोकांमध्ये किंवा कितीही विद्यार्थ्यांमध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रात जर मला भाषण करायचं असेल तर मी न घाबरता ते भाषण करू शकतो. आणि तुम्हाला सुद्धा जर अशीच भीती असेल, तुम्ही जर चार लोकांमध्ये माईकवर स्टेजवर बोलू शकत नसाल, तुम्हाला जर त्याची भीती वाटत असणार तर तुम्ही एकदा नक्कीच सार्थक वक्तृत्व अकॅडमी जॉईन करा. तुम्हाला खरोखर तुमच्यामध्ये एक बदल घडून आलेला दिसेल. धन्यवाद.